devayani farande आणि माजी आमदार vasant gite आमने सामने आले. devayani farande मतदान कार्ड तपासत असताना गोंधळ उडाला. भद्रकाली हद्दीत ही घटना घडली आहे. दोन्ही गटाकडून नंतर जोरदार घोषणा देण्यात आल्या. किरण ताजणे अधिक माहिती देतात. किरण, काय झाला प्रकार हा?
प्रसन्न सर, खरं म्हणजे दुपारच्या दरम्यानची ही संपूर्ण बाब आहे. आजी माजी आमदार आमने सामने आले होते आणि बाचाबाची झाली होती. यामध्ये माजी आमदार vasant gite हे भद्रकाली परिसरामध्ये होते, त्यांचे कार्यकर्ते होते आणि त्याच दरम्यान विद्यमान असलेल्या भाजपच्या आमदार devayani farande या काही महिलांच्या आलेल्या महिलांचे मतदान कार्ड तपासत होत्या, त्यांची खात्री करून घेत होत्या आणि त्यामुळेच हा संपूर्ण राडा झाला होता. आमने सामने हे, हे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आले होते आणि जोरदार घोषणाबाजी बघायला मिळाली होती. ही संपूर्ण परिस्थिती एका बाजूला असताना आता जवळपास सहा वाजून गेलेले आहे, पंचेचाळीस मिनिटं अधिकचे झालेले आहेत आणि मी सध्या नाशिकच्या खडकाळी परिसरामध्ये आहे. बीडी भालेकर शाळा आहे, त्या शाळेच्या या संपूर्ण मतदान केंद्रावर अशा स्वरूपाच्या रांगा लागलेल्या आहेत. अनु अजूनही अनेक मतदार जे आहेत ते रांगेमध्ये उभे आहेत. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी ते रांगेमध्ये उभे आहेत. खरं म्हणजे सहा वाजेच्या दरम्यान जे मतदार रांगेमध्ये आहेत त्यांना मतदानाचा हक्क बजावता येतो आणि तीच बाब हेरून या ठिकाणी हे सगळे लोक अशा स्वरूपानं रांगेमध्ये उभे आहेत. पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून यांना या रांगेमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. पुरुष महिला अशी वेगळी रांग करण्यात आलेली आहे आणि ते मतदानाचा हक्क देखील बजावणार आहेत. त्यामुळे सहा वाजेच्या नंतर देखील जवळपास पंचेचाळीस ते पन्नास मिनिटं होत आहे आणि तरी देखील अशा स्वरूपाच्या मतदारांच्या रांगा नाशिकमध्ये बघायला मिळत आहे. नाशिकची टक्केवारीचा जर विचार केला तर पाच वाजेपर्यंत एकावन्न टक्के इतकं मतदान मतदान झालं होतं. दिंडोरीमध्ये जवळपास सत्तावन्न टक्के मतदान झालं होतं आणि धुळेमध्ये जवळपास अठ्ठेचाळीस टक्के मतदान झालं होतं. त्यामुळे नंतरच्या काळामध्ये येणारी आकडेवारी बघ बघावी लागणार आहे. मात्र सध्या तरी मतदार मतदानाच्या प्रतीक्षेत अद्यापही नाशिकमध्ये बघायला मिळत आहे. प्रसन्न सर.
एक आणखी मुद्दा म्हणजे आतापर्यंत इथे मतदान किती झालंय याची काय माहिती मिळाली आहे का? आणि आता या क्षणी मतदान सुरू आहे का, किंवा जे मतदान केंद्राच्या आत गेले त्यांचं?
हो प्रसन्न सर, सध्या मी थेट दृश्य तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी जे मतदार रांगेमध्ये उभे आहेत त्यांना मतदानाचा हक्क बजावू दिला जातोय. जे सहा वाजेच्या आत या मतदान केंद्रामध्ये आलेले होते, जे रांगेमध्ये उभे होते त्यांना या ठिकाणी मतदानाचा हक्क हा बजावू दिला जातोय आणि त्यामुळे इथले जे मतदार आहेत ते रांगेमध्ये शिस्तीत या ठिकाणी मतदान करताय.
बर,
कुठलाही गोंधळ नाशिकच्या या मतदान केंद्रांवर बघायला मिळत नाहीये. मात्र एक महत्त्वाची बाब म्हणजे मतदारांचा उत्साह या मतदान केंद्रावर अधिकचा बघायला मिळाला.
गंभीर मुद्दा आहे हा सगळीकडे, नाशिक पासून मुंबईमध्ये, मुंबईमध्ये वसई बोरिवली पासून तिथे ठाण्यामध्ये कल्याण डोंबिवलीपर्यंत हे मुद्दे का बघायला मिळत आहेत?
दुपारच्या नंतर उन्हाचा जो तडाखा होता त्या दरम्यान.
एका दुसऱ्या ठिकाणच्या गोष्टी सुद्धा समजल्या जाऊ शकतात, मात्र इतक्या मोठ्या प्रमाणात सगळीकडे मतदानाच्या रांगा लागल्या असतील याचा अर्थ मतदारांमध्ये उत्साह आहे, पण यंत्रणा त्या उत्साहाला मतांमध्ये परावर्तित करण्यामध्ये का कमी पडली?